बाबासाहेब आंबेडकर यांनी मंत्रिपद का बरं सोडले? तर झालं असं, भारतीय महिलांना हक्काने अधिकार मिळावेत यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी हिंदू कोड बिल तयार करून संसदेत सादर केले आणि सर्व जाती धर्मातील भारतीय स्त्रियांना पूर्वीपासून चालत आलेल्या अनिष्ट रूढी परंपरातून मुक्ती मिळावी व त्यांना समान अधिकार मिळावेत यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी एकूण चार वर्ष एक महिना सव्वीस दिवस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी अभ्यास व मेहनत करून हिंदू कोड बिल संसदेत मांडले. पण झालं असं, कट्टरवादी सनातनी प्रतिगामी विचाराच्या सभासदांनी या बिलाला एवढा विरोध केला की ते बिल सहमत होऊ शकले नाही आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ही नाराज झाले. म्हणूनच पंचवीस सप्टेंबर एकोणीसशे एक्कावन्न रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या कायदेमंत्री पदाचा राजीनामा पंडित जवाहरलाल नेहरू यांच्याकडे पाठवला आणि त्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे म्हणतात की हिंदू कोड बिलाचा खून झाल्यामुळे मी राजीनामा देत आहे. भारतीय महिलांच्या हक्कासाठी व त्यांना समतेचा अधिकार मिळावा यासाठी बाबासाहेब आंबेडकर यांनी आपले मंत्रिपद त्यागले. महिलांचे हक्क त्यांना आपले सत्तेपेक्षा अधिक महत्वाचे वाटले. त्यांनी आपल्या तत्वांसाठी सत्ता सोडली, पण आपले तत्व कधी सोडले नाहीत. स्त्रियांच्या हक्कासाठी आणि हिंदू समाजातील सुधारणा करण्यासाठी हे हिंदू कोड बिल तयार केले होते, पण सरकारने हे बिल संसदेत पास करण्यासाठी पुढाकार घेतला नाही. याचमुळे नाराज होऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला. व्हिडिओ आवडला तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा. जय भीम, नमो बुद्धाय.